लेण्याद्री म्हणजे बुद्ध लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आहे. तसेच सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेली आहे. लेण्याद्रीचे स्थान अष्टविनायकापैकी एक असलेल्या गिरिजात्मज लेण्याद्री गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामधील आठव्या गुहेत गिरिजात्मकाचे देऊळ आहे. या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी 307 पायऱ्या चढाव्या लागतात. तसेच या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनलेले आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केलेले आहे. तसेच जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हटकेश्वर आणि सुलेमानच्या डोंगर रांगामध्ये असलेल्या 28 लेण्यांपैकी एक लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने त्या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असेही म्हणतात. हा भाग गोळेगाव या गावाच्या हद्दीमध्ये आहे. जवळूनच कुकडी नदी वाहते. हे देवस्थान लेण्यामध्ये आहे म्हणून याला लेण्याद्री असे नाव पडले आहे. ह्या लेण्या मजबूत बेसाल्ट खडकात आहे. तसेच अनेक बौद्ध कोरीव शैलगृह कोरलेले दिसतात. जुन्नरमध्ये भारतातील सर्वात मोठ्या बुद्ध लेणी समूह असून तेथे झालेले कोरीव कामाची संख्या 325 आहे. यात चैत्यगृह, विहार, होडी व लेणी आहेत. यातील प्रमुख बुद्ध लेणी समूह म्हणजे लेण्याद्री बुद्ध लेणी. येथील विहारात मध्यभागी प्रशस्त मंडप असून तीन बाजूला वेगवेगळ्या आकाराचे 20 निवास कक्ष आहे. या विहारात प्रवेशासाठी दगडात कोरलेल्या पायऱ्यांना जिना आहे. तसेच जिन्याच्या शेवटी स्तंभ असलेल्या व्हरांड्यातील मधल्या दारातून विहार प्रवेश करता येतो. मागील भिंतीतील दोन निवास कक्ष एकत्र करून भिंतीत कोरलेल्या गणपतीचा आकार देण्यात आलेला आहे. तेथे गिरिजात्मज गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. हा गणपती अष्टविनायकांपैकी एक असून गिरिजात्मज नावाने प्रसिद्ध आहे. या ठिकाणी गुफा क्रमांक 14 ही एक चैत्यगृह आहे, पण त्याचा मंडप आयताकार असून छत सपाट आहे. चैत्यगृहाला व्हरांडा असून व व्हरांड्यात एक शिलालेख कोरलेला आहे. हा शिलालेख कपिलाचा नातू व तपसाचा पुत्र असलेला आनंद या भक्तांनी चैत्यगृहासाठी दिलेल्या दानाविषयीचा आहे. ह्या गुफांचा काळ साधारण इसवी सन 2 शतक आहे. या लेणींचे मूळ नाव कपिचित बुद्ध लेणी असे होते. त्याचे मूळ कारण म्हणजे या लेणीवर असलेल्या वानरांचा वावर होय. पाली भाषेत कपिचित म्हणजे वानर किंवा माकड आणि चित किंवा चिता म्हणजे एकत्रित राहणारे किंवा आवडणारे ठिकाण असा देखील होतो. म्हणजेच जेथे वानर एकत्रित राहतात किंवा वानरांना आवडणारी जागा म्हणजे कपिचित.
आजही या डोंगरावर माकडांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतो. प्राचीन काळापासून येथे वानरांचा वावर असावा, म्हणूनच त्या काळी येथे लेणी करणाऱ्यांनी किंवा येथे राहत असलेल्या भिक्खू संघाने या लेणी समूहाला कपिचित बुद्ध लेणी असे संबोधले होते. येथील शिलालेखात असा स्पष्ट उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. शिलालेखात कपिचित म्हणजे माकडांचे आवडते ठिकाण. या ठिकाणी 40 शैलगृह असून मुख्य 30 शैलगृह पूर्व पश्चिम रांगेत दक्षिणेपर्यंत जुन्नर शहराकडे तोंड करून आहेत. या 30 शैलगृहापैकी गुफा क्रमांक 6 व 14 हे चैत्यगृह म्हणजे प्रार्थना स्थळ असून बाकीचे विहार म्हणजे भिक्षुकांची निवासस्थाने आहेत. यापैकी गुफा क्रमांक 7 हा सर्वात मोठा प्रशस्त विहार आहे. तसेच बाकीच्या इतर गुफा म्हणजे लेणी लहान असून काही 2-3 भागात विभागलेल्या दिसतात. या सर्वांचा कालखंड पहिले शतक ते तिसरे शतक असाच गणला गेला आहे. गुफा क्रमांक 6 ही या गटातील प्रमुख चैत्यगृह आहे. इसवी सन दुसऱ्या शतकातील एक शिलालेख व्हरांड्यातील आतल्या भिंतीवर द्वारक माननीवर कोरलेला आहे. या शिलालेखात सुलस दत्त या कल्याण येथील सोनाराच्या मुलाने दिलेल्या दानाचा उल्लेख केला आहे. गुफा क्रमांक 7 ही जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठी गुफा आहे. पायऱ्या चढून गेल्यावर प्रथम चैत्यगृहाचे लेणे लागते व त्यानंतरच्या प्रशस्त गुहेमध्ये सभा मंडप आहे. सहाव्या लेण्यातील चैत्यविहार अजिंठा वेरूळची लेणी येथील नववी लेणी एकसारखी आहे. चैत्यगृहात वैशिष्ट्यपूर्ण अशा 5 खांबांच्या दुतर्फा रांगा आहे. हे खांब इसवी सन पूर्व 90 ते इसवी सन 300 या सातकर्णी कालखंडातील असल्याची नोंद आहे. अष्टकोनी खांबाच्या तळाशी तळखड्यावर व वरच्या टोकाशी जलकुंभाची प्रकृती आहे. जलकुंभाच्या वरच्या भागात चक्रावर वाघ, सिंह, हत्ती या शिल्पाकृती कोरलेल्या आहेत.